शिक्षण, आरोग्य, सामाजिक, राजकीय, कृषीविषयक आणि सांस्कृतिक माहितीचं सक्षम व्यासपीठ. सरपंच माझा, एकच ध्यास, गावाचा विकास.
किड्स इन्फो पार्क CBSE school पेठच्या वतीने सिकंदरपूरच्या आदर्श सरपंच सौ रेश्मा माधव गंभीरे यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. किड्स इन्फो पार्क CBSE स्कूलच्या माजी शिक्षिका तथा सिकंदरपूर गावच्या आदर्श सरपंच रेश्मा गंभीरे यांचा प्रिन्सिपल प्रीती शहा मॅडम व व्हाईस प्रिन्सिपल नैना पाटील मॅडम व सर्व टीचर यांनी स्मार्ट विलेज सिकंदरपूरच्या आदर्श सरपंच सौ रेश्मा माधव गंभीरे यांना लातूर जिल्ह्याचा स्मार्ट विलेज पुरस्कार व राज्याचा लोकमत सरपंच ऑफ the year 2025 पुरस्कार भेटल्याबद्दल किड्स इन्फो पार्क स्कूलच्या वतीने शाल, श्रीफळ, वृक्ष देऊन सत्कार केला. ISO ग्राम संसद भवन, ISO anganwadi, ISO Vaikunthdham मध्ये राबवत असलेल्या उपयोगी कामाची पाहणी करून उपक्रमशील महिला सरपंच रेश्मा माधव गंभीरे यांचे तोंड भरून कौतुक केले. यावेळी प्रीती मॅडम, नैना मॅडमसह सर्व टीचर्सचा ग्राम संसदेच्या वतीने स्कार्फ व पुष्पगुच्छ देऊन तदनंतर गावच्या मुख्य चौकात दोन भगिनी यांनी दानपत्र दिलेल्या 4000 स्क्वेअर फूट जागेत ग्राम संसद भवन, अंगणवाडी तसेच रामदादा बनसोडे अंगणवाडी उद्यान, वैकुंठ धाम येथे भेट देत तेथे ग्राम संसद राबवत असलेल्या विविध उपक्रमांची पाहणी करून समाधान व्यक्त केले. सिकंदरपूर येथे गायरान शासकीय जमिनी नसल्याने व गावात स्वातंत्र्य काळापासून स्मशानभूमीला जागा नसल्याने गावच्या सरपंचपदाची 2010मध्ये सूत्रे हाती घेताच तत्कालीन तरुण सरपंच माधव शामराव गंभीरे यांनी स्मशानभूमीसाठी प्रयत्न सुरू केले व इसवी सन 2011 ते 12मध्ये गट नंबर 94मध्ये 30 गुंठे जागा वाहिवाटी आधारे जिल्हा न्यायालयाकडून व जिल्हा महसूल प्रशासनाकडून ताबा मिळण्यात त्यांना यश आले. इसवी सन 2021मध्ये सिकंदरपूरच्या उच्चविद्या विभूषित उपक्रमशील सरपंच सौ रेश्मा माधवराव गंभीरे या सरपंचपदी विराजमान झाल्यानंतर त्यांना पुढाकारातून स्मशानभूमीचे रूपांतर वैकुंठ धाममध्ये झाले. 7 जून 2023 रोजी 1676 मियावाकी वृक्षांची लागवड करून इतर फळाची, सावलीची, जास्त प्रमाणात ऑक्सिजन देणाऱ्या 200 वृक्षाची लागवड करण्यात आली. चोही बाजूनी RCC compound बांधून वन गेटमधून मुस्लिम व वडार समाजासाठी वेगवेगळी दफनभूमी व हिंदू समाजासाठी दहनभूमीची निर्मिती केली. अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना बसण्यासाठी सिमेंटचे बॅचेस बसवण्यात आले असून रक्षा सावडल्यानंतर हात धुण्यासाठी दोन हँडवॉश स्टेशनची उभारणी करण्यात आली आहे. तसेच महिला व पुरुषासाठी स्वतंत्र शौचालय व वॉशरूमची व्यवस्था करण्यात आली आहे. तेथील पडलेल्या झाडांच्या पानाफुलापासून व अंत्यविधीसाठी आलेल्या फुलांच्या हारांना कुजवण्यासाठी नाफेड कंपार्टमेंटचे दोन प्रकल्प व गांडूळ खत प्रकल्प बांधण्यात आला आहे. रात्रीचे अंत्यविधी करण्यासाठी सौर ऊर्जेचे स्मार्ट लाईट बसवण्यात आले आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मियावाकी पद्धतीने घनदाट झाडावर पक्षासाठी 10 पानकुंड्या बांधलेल्या असून राष्ट्रीय पक्षी मोर व हरणासाठी जमिनीमध्ये दोन पाणवठे तयार केले असून मोरांचा थवा त्यामध्ये डुबकी मारत स्वच्छ पाणी पित असतात. त्यामुळे खूप वेगवेगळ्या पक्ष्यांनी आपली घरटी वैकुंठधाममध्ये थाटली आहे. अंत्यविधीसाठी आलेले पै पाहुणे व वैकुंठधामाची पाहणी करण्यास आलेल्या मान्यवरांनी हिरवीगार वनराई पाहून कौतुक केले. यावेळी यशदाचे प्रवीण प्रशिक्षक माधव गंभीरे, सिकंदरपूरच्या ग्रामपंचायत सदस्य उद्धव पाटील, संगणक परिचालक महेश गंभीरे, वैकुंठ धाम प्रकल्पाची सेवा करणारा ग्रामपंचायत कर्मचारी गहिनीनाथ गोयने, ग्रामपंचायत पाणी पुरवठा कर्मचारी भास्कर गरगटे, ग्रामरोजगार सेवक दिगंबर कदम सह ग्रामस्थ उपस्थित होते.
जालना शिक्षणातील आणि त्यांच्या राजकारणातील मी जर सोडलं तर सर्वत्र अशा प्रीती मॅम. त्याचं कारण असं आहे की शिक्षण शिकून तुम्ही PhD जरी केली आणि तुम्हाला ही डायस किंवा व्यासपीठ नाही मिळालं तर त्याचा काहीच उपयोग होत नाही. आज PhD झालेले पण कधी न बोललेले प्राध्यापक सुद्धा जर व्यासपीठावर गेले तर त्यांचे हातपाय थरथर कापत असतात. आणि मग चौथी, पाचवी, सातवी, दहावी शिकलेले पण लहानपणापासून ज्ञानेश्वरी वाचन केलेले, हरिपाठ वाचन केलेले, कीर्तन केलेले असे काही महाराज आहेत की आपल्यासारख्या सुद्धा शिकलेल्यांना पोटाला धरून हसायला लावतात. म्हणून व्यासपीठ खूप महत्वाचं आहे, स्पीच खूप महत्वाचं आहे, स्टेज करेज खूप महत्वाचं आहे. आणि ते स्टेज करेज आपल्या सौ रेश्मा माधव गंभीरे सरपंच स्मार्ट
गंभीरे सरच्या काहीतरी ट्राय करतोय, बोलतोय, हे फक्त कानात. पण मी स्ट्रेसमध्ये गेले का 18 डिसेंबरला जीनचं लग्न झालं, 18 जानेवारीला ते सुसाईड केस झाला आणि 18 फेब्रुवारीला सरचा कॅन्सर डेट, सगळे 18च होते. म्हणून तिथून जे आहे तो साथ तुमचा गंभीरे सर राहू द्या, कायमचा राहू द्या. मीन्स एक भाऊ म्हणून, and she is my younger sister म्हणा या माय डॉटर म्हणा, की मला आज जी निशिकाला जे बघून आनंद होतोय तो ह्या खुर्चीवर. अँड ऑलवेज बेटा, I know politics इंडियामध्ये थोडं कधी कठीण असते, बट किती रस्ता कठीण आहे खरं, जसं सरांनी म्हटलं की ते स्ट्रिक्ट आहेत तर आहेत, त्यांनी पार्शिलिटी केली नाही, एंट्रन्स घेतली तर घेतली, हे केलं तर केलं, तसंच राहिलं. मला शिकवायची गरज नाही, आज तुम्ही already you are there. But त्या गोष्टी जर फॉलो केल्या तुरंत लगेच तुम्हाला तो न्याय नाही मिळत या ते लगेच होऊन नाही मिळत, पण इन लॉंग रन कुठं ना कुठं मिळतोच. आज देवांग सर नाही आहे तिथं, पण देवांग सरची आठवण वगैरे जे सरांनी काढली त्यांनी ते उल्लेख केला की त्यांनी हसून सुद्धा मला तिथं सगळ्या पॅरेंटच्या समोर हग केलं की इतकं छान वाटलं.
त्याचा मला खूप छान एक फ्रेंडली पण आणि एक कुठंतरी हक्काचंही वाटलं आणि प्राऊड फील झाला. आणि आमच्या आजचाच विषय, जसं मॅमनी म्हणलं, स्वाती मॅमचे हजबंड म्हणत होते जातील. Ma'am, I would share here, yesterday my husband said की बाटावीत ओपन सीट निघाले लेडीजला.